69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अस्मिता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
बुधवार पेठेतील मिलिंदनगर येथे अस्मिता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या ज्येष्ठ सदस्या शकुंतला माने यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. या कार्यक्रमात विविध वयोगटातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सुंदर हस्ताक्षर आणि स्पष्ट अभिव्यक्ती याच्या आधारे स्पर्धेचे विजेते निवडण्यात आले. प्रथम क्रमांक त्रिशा सोरटे, द्वितीय क्रमांक सांची तळभंडारे आणि तृतीय क्रमांक सलोनी तळभंडारे यांनी पटकावला. विजेत्यांना शिक्षक जयकर ठोंबरे यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये संस्थेच्या अध्यक्षा महादेवी अरविंद निकंबे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगल पर्वानिमित्त सर्व सहभागी व पाहुण्यांना मिठाई वाटप करण्यात आले.